चला, आपले सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्याची या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे. माहितीचं प्रयोजन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एकतर तुमच्या समोर दोन गोष्टी आहे. आगामी काळातल्या विविध सरळ सेवेच्या परीक्षा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं लातूर जिल्हा बँकेची परीक्षा आली आहे. जागा छप्पर फाडक्या आहेत, 375 जागा आहेत. हा इथे लातूर आहे, हे बघा. हा लातूर जिल्हा तयार कसा झाला, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा तुम्हाला माहित असला पाहिजे. लातूरचा इतिहास माहित असला पाहिजे. लातूरचा इतिहास, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, जिल्हा परिषद भरती, पोलीस भरती आणि वेगवेगळ्या परीक्षा, जिथे जिथे महाराष्ट्राचा भूगोल आहे का त्या भूगोलाअंतर्गत लातूरवर तुम्हाला प्रश्न येतातच, यात काही शंका नाहीये. म्हणजे असं नाही की फक्त बँकवाल्यांनाच आहे, असं नाही, सगळ्यांसाठी हे कामाचं आहे. ओके, चलो आता 16 ऑगस्ट 1982, काय 16 ऑगस्ट 1982ला काय लातूरची स्थापना झाली आहे. स्थापना कोणत्या जिल्ह्यातून? उस्मानाबाद जिल्ह्यातून. तेव्हाच उस्मानाबाद, हे उस्मानाबादचं सध्याचं नाव काय? धाराशिव. म्हणजे आताचं हे जे धाराशिव आहे तेव्हाचं उस्मानाबाद, याच्यातून हे बाहेर वेगळं झालं लातूर. पण सध्या जर बघितलं तर त्या धाराशिवपेक्षा लातूरचा विकास जास्त झाला हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, पुढे तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांच्या काळात हे लातूर जिल्हा तयार होतोय हे लक्षात ठेवा. आणि पहिले जिल्हाधिकारी प्रवीण सिंह परदेशी, सध्या आपल्याला माहिती आहे ते एकदम मोठे माणसं झाले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या एकदम म्हणजे महत्वाच्या अधिकाऱ्यांमध्ये प्रवीण सिंह परदेशी आहेत हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय मी. आणि लातूरवर 50 प्रश्नांची टेस्टही रेडी आहे. किती? 50 प्रश्नांची. ती कदाचित उद्या होईल. ओके, आणि एक आता सध्या लेटेस्टमध्ये शिपाई, क्लर्क आणि चालक या तिघांच्या जागा लातूर जिल्हा बँकेचे निघाले आहे. 375 जागा. ती फॉर्म भरायची चालू आहे. 21 जानेवारीपर्यंत तुम्हाला मुदत आहे, तुम्हाला तो फॉर्म भरावा लागणार आहे. ओके, चला. आणि बॅच ॲपवर चालू आहे, ॲपवर फीस चेक करून घ्या. आता बघा याचा विस्तार किती, विस्तार कुठून कुठपर्यंत आहे लातूर? 17 अंश 52 मिनिट ते 18 अंश 50 मिनिट उत्तर. म्हणजे इथे जवळपास हे बघा, हे 17, हे 17 आहे आणि हे 18 आहे. याच्यामध्ये 17 ते 18च्या मध्ये इथे लातूर आहे. उत्तरेकडे 17 ते 18 अंश, बस 17:50 ते 18:50 म्हणा. पुढे 76 ते 77, असं 76 इकडे 77 पूर्व, 76 ते 77 पूर्व. आपल्याला माहिती आहे 82.5 अंशावर आपला भारताचं हे आहे, टाइम मोजला जातो. पण हे 77, 76, 77, 17, 18 तुम्हाला एक स्थान याचं अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती माहीत असावं. पुढे समुद्र सपाटीपासून उंची किती आहे? 636 मीटर समुद्र सपाटीपासूनची उंची आहे, हे लक्षात ठेवायचंय. आणि प्राकृतिक विभाग, हा जिल्हा बालाघाट पठाराचा भाग आहे. हरिश्चंद्र बालाघाट रांगा माहिती आहे? पार तिकडे बीड वगैरे तिकडून तो पट्टा सुरू होत येतो. हरिश्चंद्र बालाघाट, गोदावरी आणि भीमा, गोहक्रू, गोदावरी आणि कृष्णा, वरून गोदावरी वाहत जाते, खाली कृष्णा आहे, याच्यामध्ये जे आहे ना हरिश्चंद्र बालाघाट रांगा आहे, त्या रांगांवर वसलेला हा लातूर जिल्हा आहे, लक्षात ठेवा. आणि 9 वाजता, 9 वाजता नाही नाही, निशांत भाऊंचं म्हणणं आहे की लातूर बँकेकडे लक्ष दिलं तर कोर्टाकडे दुर्लक्ष होईल. अजिबात नाही, सिलेबस सेम आहे, फक्त लातूरचे 2-5 <laughs> व्हिडिओज तेवढे बघावे लागतील. ओके, परीक्षा जवळ आली की तेव्हा बघायचे. सेम आहे ना. एक तर बघा क्लर्कवाल्यांना तर एकदम सोपं आहे. क्लरिकलला सांगतोय, लातूरचं क्लर्कचा पेपर सुद्धा 90च प्रश्नांचा असणार आहे. हायकोर्टाचा क्लर्कचा पेपर 90च प्रश्नांचा असणार आहे. हा तुमचा इकडे शिपाईचा पेपर 30 प्रश्नांचा आहे हायकोर्टला, इकडे 90चा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला 5 गुणांसाठी जेवढं करायचंय ना मराठीचं, तेवढं जिकडे मराठीचं तितक्याच गुणांसाठी करायचं. याचा सिलेबस वगैरे मी तुम्हाला सगळं टाकलाय, वेगळं काही करायचंच काम नाही, फक्त फॉर्म भरून टाका, विषय क्लिअर होईल. ओके, पुढे जातोय मी. सीमा आणि सरहद्द बघा, जेव्हा तुम्ही लातूरकडे बघतात ना तेव्हा लातूरच्या सीमा आणि सरहद्दी, आता तुम्हाला हे कितपत दिसतंय मला माहित नाही, पण एक जनरल सांगतो. मुख्यत्वे तर उत्तरेला परभणी आणि नांदेड हा जिल्हा आहे लातूरच्या, हे लक्षात ठेवा. बघा तुम्ही जर बघितलं, इथे थोडंसं अजून झूम करतो मी. बघा इकडे उत्तरेला बघा, इथे इथे हा लातूर या, हे बघा हे लातूरचा नकाशा असा आहे. लातूरच्या उत्तरेला इकडे परभणी आहे, इकडे थोडासा नांदेडचा भाग आहे. त्याच्यानंतर इकडे लातूरची नैऋत्य बाजू म्हणू आपण, आणि इकडे पूर्ण पश्चिम बाजू हा धाराशिव नावाचा जिल्हा आहे. ओके, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि इकडे बीड हा जिल्हा सुद्धा आपल्याला दिसतोय. ओके, बघा हा लक्षात घेण्यासारखा आहे. पश्चिमेला बीड आणि धाराशिव आहे, उत्तरेला परभणी आणि नांदेड आहे. त्याच्यानंतर कर्नाटक राज्य, सगळ्यात महत्त्वाचं कर्नाटकमधला बिदर हा जिल्हा आहे, बिदर, तो लक्षात ठेवा बरं का. जिल्ह्यावर सीमारेषेवर प्रश्न येतील. कोर्टाचं लेक्चर सुद्धा असणार आहे, 9 वाजता लाईव्ह असणार आहे. विज्ञानाचे 100 प्रश्न महालाईव्ह होईल, 9 PM ला महालाईव्ह होईल. आणि उद्या सकाळी 8:30 वाजता मी तुमचं एक जीकेचं स्पेशल सेशन घेतोय. राष्ट्रीय उद्यान आणि अभयारण्य आहे का, याचं बेसिकही मी घेणार आहे. आणि त्याच लेक्चरमध्ये त्याचं बेसिक शिकवून झाल्यानंतर 50 प्रश्नांचा सराव सुद्धा घेणार आहे. एकच लेक्चर सकाळी, उद्या सकाळी 8:30ला पुन्हा लाईव्ह असेल. 9 वाजता आज रात्री लाईव्ह विज्ञानाचे 100 प्रश्न असणार आहेत जीकेचे. नांदेड कर्नाटक राज्य तुम्हाला कळतंय. ओके, बीड आणि धाराशिव कळतंय. जिल्ह्याची आग्नेय सीमा कर्नाटकला लागून आहे. हे आग्नेयावर का, ही आग्नेय बाजू आहे तिकडची, ते लक्षात ठेवा. पुढे जातोय मी.
आणि लातूर म्हटलं की कुठे येतो लातूर? हे सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की लातूर हे येतं छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये. विभाग म्हणाल मराठवाडा, त्यामधलं छत्रपती संभाजीनगर. पुढे जातोय मी. प्रशासकीय रचना काय आहे लातूरबद्दल माहिती तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची माहिती पाहिजे. तुम्ही कोर्टात जरी अभ्यास करत असाल, तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल आहे जीके मध्ये आणि त्याच्यात प्रत्येक जिल्ह्यावर प्रश्न येतात. म्हणजे हे लेक्चर हायकोर्टला काही कामाचं नाही असं अजिबात समजायचं नाही. पुन्हा सांगतोय, उद्या झडपीचे एक्झाम द्यायचे असतील, तलाठीचे द्यायचे असेल तर हे बघावं लागेल. कारण हे पोलीस भरती द्यायची असेल कोणाला तर त्यांच्यासाठी लातूर पोलीससाठी मुख्यालय लातूर शहर आहे. महानगरपालिका महत्वाची 2011 मध्ये स्थापन झाली. कधी स्थापन झाली? मनपा, तुम्हाला त्यावर प्रश्न येऊ शकतो. लातूर शहर, लातूर विधानसभा किती बघा, लातूर शहर, लातूर ग्रामीण. तुम्ही त्या ठिकाणी जातायत ना, तुम्हाला त्या त्या विधानसभा मतदारसंघातले आमदार माहीत पाहिजे कोण आहे. लातूरवाले आहे का कोणी लातूरवाले? पुढे अहमदपूर, त्याच्यानंतर उदगीर, निलंगा, औसा हे विधानसभेचे मतदारसंघ आणि आमदार सुद्धा लक्षात ठेवा, सांगता नाही येत, एखाद्या वेळेस एखादा आमदार विचारतील. लोकसभा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे हे लक्षात ठेवा. आणि लातूरचे खासदार सध्याचे कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, लातूरच्या आजूबाजूची पोरं. चला एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या, लाईक करून घ्या पटपट पटपट. ड्रायव्हरचे घेतोय, ड्रायव्हरच्या ॲपमध्ये अपलोड करतोय मी. ओके, ॲपमध्ये होत राहतील abhyaskatta ॲपवर. तालुके किती आहे आणि इकडे यूट्यूबलाही होतील, पण ॲपवर मी ते मॅक्झिमम घेतोय. त्याच्या तांत्रिकच्या टेस्ट सुद्धा आपल्या अपलोड करतोय आपण आणि तांत्रिकचे लेक्चर सुद्धा ॲप्लिकेशनवर तुम्हाला भेटत जातील. तालुके किती? 10 तालुके लातूरमध्ये. बघा लातूरमधले 10 तालुके. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला हे लातूर आहे ना, इकडे एकदम पश्चिमेला बरं लातूर, कारण की हे धाराशिवमधून वेगळं झालेलं आहे लातूर. लातूरच्या वरती रेणापूर तालुका आहे, त्याच्यानंतर इकडे चाकूर आहे, शिवराज पाटील चाकूरकर तुम्हाला माहीत असतात. त्याच्यानंतर लातूरच्या खाली दक्षिणेला औसा आहे, त्याच्या पुढे थोडंसं पूर्वेला निलंगा आहे. ओके, थोडंसं पूर्वेला निलंगा आहे. त्याच्यानंतर इथे लातूरच्या इकडे ना खाली थोडंसं आग्नेय, थोडंसं पूर्वेला शिरूर आनंदपाल नावाचा तालुका आहे. त्यानंतर देवणी, एकदम म्हणजे इकडे पूर्वेकडे गेला ना देवणी, उदगीर, जळकोट आणि सगळ्यात वरती उत्तरेला, सगळ्यात उत्तरेकडचं विचारलं ना तर अहमदपूर. सगळ्यात उत्तरेकडचा तालुका अहमदपूर आहे, सगळ्यात दक्षिणेकडचा तालुका निलंगा आहे, सगळ्यात पश्चिमकडचं टोक लातूरचं आहे आणि सगळ्यात पूर्वेकडचं टोक आहे ना इकडे जळकोट आणि उदगीरचं आहे. लक्षात ठेवा बघा, या सीमा माहीत असल्या पाहिजे. ओके, उदगीरवाल्या ताई आहेत या ठिकाणी. आणखी कोण कोण कुठे अहमदपूरवाले, चला लातूरवाले आहेत, लातूरकर जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि लातूरसाठी 90% जागा लातूरसाठी याच्यातल्या किती, हे 70% जागा लातूरसाठी आहे, 375 जागांमधल्या. क्लर्क याच्यात विशेष सांगतो तुम्हाला, जे क्लरिकलचं पद आहे का, लेखनिक आणि क्लरिकल याला टायपिंगची गरज नाही इथे, फक्त ग्रॅज्युएशनवर हे पद आहे. आत्ताच सांगतोय. शिपाईची पदं आहेत, चालकची पदं आहेत. ओके, लातूरच्या विद्यार्थ्यांना 70% पदं आहेत आणि इतरांना 30% पदं आहे, म्हणजे महाराष्ट्रातल्या पोरांना सुद्धा भरता येतील फॉर्म.
90 प्रश्न या ठिकाणी असणारे, 100% तयारी करून येणारे मास्तर लातूर बँक. आणि काही ज्यांनी हायकोर्टाचे फॉर्म भरले का त्यांनी इकडे बिनधास्त भरून द्या. मराठवाड्यातल्या पोरांनी तर भराच भरा, वेगळं काही करायचंच नाही तुम्हाला. त्याचे 2-4 टॉपिक्स वेगळे मी ते घेऊन टाकणार आहे, ते ॲपमध्ये होऊन जातील. पण फॉर्म भरून टाका, ज्यांना पॉसिबल आहे, ज्यांना फॉर्म भरण्यापुरते पैसे असतील ना त्यांनी भरून टाका फॉर्म. कारण बघा अशा ठिकाणी ना कॉम्पिटिशन कमी असते. हायकोर्टला किती फॉर्म येतात दनादन दनादन, इकडे तेवढे फॉर्म येणार नाही, खूप कमी कॉम्पिटिशन राहील. आणि सगळ्यात जास्त सांगतो तुम्हाला, इथे 90 मार्क लेखीला आहे, म्हणजे ज्याचा प्रॉपर अभ्यास आहे का मुलाखतीला फक्त 10 मार्क आहे, काहीच नाही करू शकत, फक्त लेखीवर सिलेक्शन या ठिकाणी. आत्ताच सांगतोय, म्हणजे काही तुम्हाला घोळ गिळ ते ना डोक्यात आणायचं नाही, काही नाही. पुढे जातोय, नदी प्रणाली जी आहे, रिव्हर सिस्टीम जी आहे, लातूरमधल्या नद्या तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. बघा लातूरमधली रिव्हर सिस्टीम तुम्हाला माहीत असावी. प्रमुख नदी लातूरमधली मांजरा, जी गोदावरीची उपनदी आहे. हे मांजरा इतर परीक्षांना सुद्धा आलेली आहे. फीस कमी आहे, ॲपवर जाऊन बघा, abhyaskatta ॲपवर जाऊन बघा. उगम पाटोदा, मांजराचा उगम पाटोदा बीड जिल्ह्यामध्ये होतोय, बालाघाटच्या डोंगर रांगांमध्ये. सगळ्यात महत्वाचं लातूर म्हटलं की मांजरा, हे पाठच ठेवा बरं. हे मांजरा हिचा उगमही लक्षात राहू द्या. बालाघाट डोंगर रांगा, प्रवाह जिल्ह्याच्या उत्तरेकडून पूर्वेकडे वरच्या साईडने वाहत जाते. त्याच्यानंतर इतर नद्यांमध्ये तेरणा नदी आहे, ही तेरणा हे लातूरमध्ये. तावरजा, घरणी, मन्याड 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 मन्याड, लेंडी, हे ड ड ड ड लातूर. आणि संगम म्हणाल तर मांजरा आणि तेरणाचा संगम जिल्ह्याच्या सीमेवर होतो. मांजरा तेरणाचा पुढे संगम होतोय आणि या नद्यांचा हा प्रवाह पुढे गोदावरीला जाऊन मिळतोय, तेही आपल्याला माहीत असावं. बरं, लातूरचं हवामान कसं आहे? लातूरमध्ये उष्ण आणि कोरडं हवामान आहे. बघा एक गोष्ट सांगतो, जे कोकणातले जिल्हे सोडले ना, बाहेर आपलं सगळं उष्ण आणि कोरड्याचे, तिकडे दमट आहे. हा, कोकणात काय दमट आहे. पाऊस म्हणाल तर सरासरी 700 ते 800 म्हणजे कमीच आहे. मराठवाडा आहे, तुम्हाला माहिती आहे जंगलाचं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी प्रमाण कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलं तर कोणता जिल्हा आहे? तेरणा नदी, तेर, बरोबर, तेर काय आहे तेरला सांगा मला. ॲप डाउनलोड करा, abhyaskatta ॲप. जे फीस विचारतायत का त्यांना सांगतोय, abhyaskatta ॲप डाउनलोड करून घ्या. हा लोगो आहे, काही अडचण असेल हा नंबर आहे 8698343312. तुम्हाला लातूरची बँकेची बॅच घ्यायची असेल, काही विचारायचं असेल तर हा नंबर आहे बॅचच्या संदर्भात. आणि याचं सिलेबस, याचं सगळं, त्याचा फ्रीमधला व्हिडिओ तुम्हाला या बॅचमध्ये टाकलेला आहे. आपण ॲपवर जाऊन तो बघा आधी, तुम्हाला बरंच काही कळून जाईल. तापमान उन्हाळ्यामध्ये कमाल 40, 45, 42 पर्यंत राहतं, हिवाळ्यात 10 ते 12 असतं. आवर्षण प्रवण, ड्रॉट प्रोन एरिया आहे हा. सगळ्यात कमी वृक्षांचा हा जिल्हा आहे. जंगल सगळ्यात कमी लातूरमध्ये आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय, सिंचन व धरणे, इरिगेशन अँड इरिगेशन प्रोजेक्ट्स. या जिल्ह्यात धरणं कोणती आहे? बरं, लातूर म्हटलं की कोणाचं लातूर हो, कोणाच्या नावाने लातूर ओळखलं जातं? बरोबर, वैराग्य महामुनी श्री संत गोरोबा काका यांचं मंदिर आहे. ओके, कुठे ते? पण ते तेर कुठे माहिती का? ते जे तेर आहे ना, ते तेर धाराशिवमध्ये आहे बरं, तेर लातूरमध्ये नाहीये, लक्षात ठेवा तेर. पुढे मुख्य प्रकल्प मांजरा. मांजरा धरण सगळ्यात महत्वाचं धनेगावला आहे, तालुका केज, बीड सीमेवर लातूर शहराला पाणीपुरवठा करणारं मांजरा धरण माहीत असावं. पुढे निम्न तेरणा आहे माखणी या ठिकाणचं, तावरचा प्रकल्प आहे. पुढे पुढे घरणी प्रकल्प आहे. मांजरा नदीवर अनेक ठिकाणी कोल्हापुरी पद्धत बंधारे बांधलेले आहेत, ते आपला माहीत असावं. मांजरा नदीबद्दल बोलतोय. कृषी आणि पिके बघा, ॲग्रिकल्चर काय आहे उत्तर देता आलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही लातूरमध्ये गेलात ना सेठ, म्हणजे ते आपलं मांजरसुंबा घाट ओलांडला बीडच्या पुढचा, त्या तुम्ही बालाघाटावर हरिश्चंद्र बालाघाटाच्या डोंगर रांगावर आले की एक पीक तुम्हाला दिसतं, त्याचं नाव सोयाबीन आहे. प्रमुख नगदी पीक आहे सोयाबीन इथलचं. तूर, मूग, उडीद, थोडंसं कडधान्य जे आहेत, तेलबियांची पिकं या ठिकाणी आपल्याला दिसतात. पुढे रब्बीमध्ये ज्वारी, गहू, हरभरा, करडई आहे. त्यानंतर विशेष ओळख म्हणाल तर सोयाबीनचं कोठार. ज्वारीचं कोठार कोणाला म्हणतात माहिती तुम्हाला, पण सोयाबीनचं कोठार लातूरला म्हणतात, लक्षात ठेवा. लातूरला सोयाबीनचं कोठार म्हणतात. यस यस, आणि आपण बघणार आहे, अपेक्षा तरी आपण पुढे बघणार आहे लातूरमध्ये काय काय आहे काय काय नाही. यस, सुषमाजी म्हणतायत की तात्याराव लहाने, विलासराव देशमुख, ओके, रमेश अप्पा कराड, हे तिथलचे काही महत्वाचे नावं आहेत. फळबागा म्हणाल तर द्राक्ष काही भागामध्ये आहे, आंबा आहे, केशर आंबा सुद्धा इकडचा तुम्हाला माहीत असावा. पुढे मी जातोय. ऐतिहासिक पार्श्वभूमी जर तुम्हाला लातूरची विचारली तर काय हो, लातूरचं जुनं नाव जर विचारलं तर काय सांगणार तुम्ही? लत्तालूत हे जुनं नाव होतं, किंवा रत्नापूर सुद्धा नाव लातूरचं होतं, हे माहीत असावं. आणि राष्ट्रकुटांचं मूळ स्थान दंतीदुर्ग राजा जो होता ना त्याचं मूळ स्थान म्हणून लातूरला ओळखल्या जातं, दंतीदुर्ग. ओके, यस यार, पटापट लाईक करायचंय, शेअर करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. चालुक्य, यादव यानंतरचे लेक्चर बॅचमध्ये होतील बरेचसे, लातूरचे बँक भरतीचे बॅचमध्ये लाईव्ह होतील, काही रेकॉर्डेड, खूप सारे रेकॉर्डेड असतील आणि फुल टू तयारी करून घेणार मी. बहामनी आणि निजामशाही यांच्या राजवटीमध्ये हा भाग होता. चालुक्य, यादव, बहामनी, निजामशाही, लातूर. पुढे उदगीरची लढाई तुम्हाला माहीतच असावी. जेव्हा तुम्ही लातूरचा विचार करतायत ना तेव्हा उदगीर कधी झाली होती? 1760 मध्ये. आम्हाला 1761ची माहिती आहे ना, आम्हाला 1760ची माहीत असावी. मराठा सदाशिवराव भाऊ विरुद्ध हैदराबादचा निजाम सलाबत जंग यांच्यामध्ये झालेली ही लढाई होती. सदाशिवराव भाऊ आपण बघितले तिकडे पानिपतला, पण त्यापूर्वी ही उदगीरची लढाई झाली आहे. निकाल मराठी विजयी झाले होते, म्हणजे सदाशिवराव भाऊ इथून विजयी होऊन पानिपतकडे गेले होते, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे.
पुढे या लढाईनंतर उदगीरचा तह झाला, ज्यात निजामने 60 लाखांचा मुलूक मराठ्यांना दिला. उदगीरचा तह आहे, 1760ची लढाई आहे, कोणामध्ये झाली इतिहास माहीत असावा. आता स्वातंत्र्य संग्रामामध्ये काय बघा, पहिली गोष्ट तर हे लातूर हा भाग हा हैदराबादच्या निजामाच्या कब्जामध्ये होता हे आपल्याला माहीत असावं. ओके, हायकोर्टचं सुद्धा असणार आहे, 9 वाजता लाईव्ह असणार. आता भारत स्वतंत्र झाला तरी लातूर या हैदराबाद संस्थानामध्ये निजामाच्या ताब्यात होतं हे आपलं माहीत असावं, पहिली गोष्ट. आणि मग यासाठी करावा लागला आम्हाला हैदराबाद मुक्ती संग्राम. त्यासाठी नेते होते आमचे स्वामी रामानंद तीर्थ. बलिदान या ठिकाणी हुतात्मा वेदप्रकाश, जे लातूरचे बाल क्रांतिकारक होते. वेदप्रकाश विसरून चालत नाही. तुम्ही जेव्हा लातूरचा इतिहास अभ्यासतात तेव्हा वेदप्रकाशांना विसरून चालत नाही हे लक्षात ठेवा. वेदप्रकाश. मुक्ती कधी? 17 सप्टेंबर 1848ला लातूर सगळा मराठवाडा मुक्त होतोय म्हणजे लातूर सुद्धा मुक्त होत आहे. किल्लारीचा भूकंप. लातूरचा जेव्हा तुम्ही अभ्यास करतात तेव्हा तुम्हाला किल्लारीचा भूकंप माहीत नसणं हे काही बरं नाही, बरोबर. बघा या ठिकाणी 30 सप्टेंबर 1993ला किल्लारीचा भूकंप झाला होता. 30 सप्टेंबर 1993 तारीख फार महत्वाची. सकाळी सकाळी 4 वाजता हा भूकंप झाला होता. 6.4 रिश्टर स्केलचा हा भूकंप होता. केंद्रबिंदू किल्लारी जे औसा तालुक्यामध्ये येतं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार बऱ्यापैकी तुम्ही चर्चेत असतात, तुम्हाला माहीत असावे. परिणाम म्हणाल तर हजारो लोकांचे या ठिकाणी मृत्यू झाले. भारताच्या इतिहासातली एक नैसर्गिक आपत्ती होती आणि त्यावेळेस शरद पवारांनी ही परिस्थिती खूप चांगली हँडल केली होती, त्यांचं कौतुक झालं होतं, तेही आपल्याला माहीत असावं. आता सगळ्यात महत्वाचा तर गेम इथे लातूर आलंच इथून. लातूर पॅटर्न क्या ये लातूर पॅटर्न. लातूर हे शिक्षणाचं माहेरघर बनतंय आजही, आजही आहे ते. ओके, पुढे 10वी 12वीच्या निकालामध्ये सातत्याने इथे कोचिंग क्लासेस वगैरे आपण बघतो. नियमित सराव परीक्षा असेल, कठोर शिक्षण असेल आणि तर राजर्षी शाहू महाविद्यालय असेल, दयानंद शिक्षण संस्था असेल, ही मोठं नावं आहे. आणि आता आणखी काही नवीन मोठे नावं तुम्ही RCC सारखे वगैरे सुद्धा पुढे येत आहेत मार्केटमध्ये. ओके, तेही तुम्हाला माहीत असावेत. पुढचा मुद्दा उद्योग आणि सहकार, इंडस्ट्री आणि कोऑपरेशन काय. लातूरमध्ये MIDC आहेत. लातूर, औसा, उदगीर, इथे हरंगुळ लातूर जवळचं औद्योगिक क्षेत्र आहे. डाळ मिली आहे या ठिकाणी, ऑइल मिल आहेत, सोयाबीन तेल असल्यामुळे साखर कारखाने आहेत. साखर पट्टा म्हणाल तर मांजरा, विकास, रेना यासारखे सहकारी साखर कारखाने या जिल्ह्यामध्ये आहे. विलासराव देशमुख यांनी एक वेगळी ओळख या जिल्ह्याला तयार करून दिली, हेही आपलं माहीत असावं. आणि वाहतुकीमध्ये रेल्वे जंक्शन, लातूर रोड, दक्षिण मध्य रेल्वेच्या अंतर्गत लातूर रेल्वे येते. बघा, दक्षिण मध्य अंतर्गत SCR अंतर्गत लातूर कुर्डुवाडी मिरज हा ब्रॉडगेज वे या ठिकाणी आहे, हे माहीत असावं. पुढे लातूर तुळजापूर रत्नागिरी हा MH 361 आहे, NH national highway. त्याच्यानंतर 63 आहे निजामाबाद लातूर बार्शी जेजुरी जाणारा 63. विमानतळ चिंचोली रावाडी या ठिकाणी लातूर विमानतळ सुद्धा आहे, माहीत असावं. गंजगोलाई वास्तुशास्त्र, बघा हे गंजगोलाई किती जणांना माहिती आहे? वास्तुविशारद होते फैयाजुद्दीन, बघा बरं का, फैयाजुद्दीन, इंटरेस्टिंग आहे. मध्यवर्ती गोलाई आणि त्यापासून निघणारे 16 रस्ते, किती 16 रस्ते निघतात त्याच्यातून. मध्यभागी जगदंबा मातेचं मंदिर या ठिकाणी आहे आणि ही मुख्य अशी व्यापारी पेठ आहे लातूरमधली, हे माहीत असावं. गंजगोलाई, आता तुम्ही लातूरमध्ये गेले म्हणजे माझं, मी चुकून लातूरला गेलो होतो पहिल्यांदा, चुकून म्हणजे तुम्हाला असं कसं, माझा लातूरचा एक अनुभव आहे म्हणजे पहिल्यांदा गेल्याचा. मला उतरायचं होतं मुंबईहून, मी याला धाराशिवला येत होतो, सकाळी गाडी येते मुंबईहून, म्हणजे डेली रात्री गाडी निघते इथे. ही रेल्वे जी आहे ना तुम्हाला आता जी बोललो ना मी, ती मुंबईहून निघते आणि सकाळी पोहोचते लातूरला. मला झोप लागून गेली, धाराशिवला उतरण्याऐवजी मी लातूरला उतरलो आणि मग तिथे कोणतरी म्हटलं तुम्ही ना गोलाई बस स्टँडला जा, लातूरवाले किती आहे, त्यांना कळालंय गोलाई बस स्टँड, हे गोलाई महत्वाचं आहे. ओके, तसं ते पहिलं लातूर मी तसं पाहिलं. मग मी बसने मला तिकडे यावं लागलं होतं धाराशिवला, त्याच्यानंतरही गेलो. त्याच्यानंतर मी धाराशिव ते लातूर सायकलवर गेलो, सेट सायकलवर गेलो आणि सायकलवर परत आलो एकाच दिवशी. गणपती बाप्पा बसवायचे होते माझे तिकडे लातूरला मित्र आहे. पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी, उदगीरचा किल्ला माहीत असा. लातूर माहीत आणि किल्ला माहीत नाही. उदगीरला भुईकोट किल्ला आहे 12व्या शतकामधला हा. बघा बरं का, लातूरला भुईकोट किल्ला उदगीरला लातूरचा माहीत असावा. जमिनीमध्ये 40 फूट खोल असा अंडरग्राऊंड एक महाल आहे आणि इथे उदयगिरी महाराजांची समाधी आहे. उदगीर उदयगिरी महाराज सोप्पा आहे. शिलालेख म्हणाल तर फारसी आणि अरबी भाषेतले शिलालेख सुद्धा ज्या ठिकाणी आपल्याला आढळतात लातूरमध्ये. आणि औशाचा किल्ला, औशाचा किल्ला, औशाचा किल्ला. आत्ता मागे मी नांदेडला जेव्हा गेलो होतो ट्रेनिंगसाठी ना, तेव्हा ते रस्त्यात दिसलो मला औसा किल्ला, पण माझ्याकडे वेळ नव्हता तेव्हा, कधीतरी बघावं लागेल. जुनं नाव म्हणाल तर अमरापूर आहे याचं. हा सुद्धा भुईकोट किल्ला एक, आणि याच्या भोवती संरक्षक असं खंदक आहे. मलिक अंबरने या किल्ल्याचं नूतनीकरण केलं होतं असा इतिहास आहे. मलिक अंबर छत्रपती संभाजीनगर ते वसवणारा तो मलिक अंबर आपल्याला माहीत असला पाहिजे. संत कवी जीवनदास तिथले होते असं या ठिकाणी हे म्हणतायत. खरोसा लेणी निलंगा म्हणतायत. चला, अतिरिक्त माहिती तुम्ही देतायत, चांगली गोष्ट आहे. साईनंदन हे पर्यटन स्थळ आहे असं म्हणतायत. येस येस, बुलढाणा वगैरे होईल इतर याच्याबद्दल.
लेक्चर्स होतील प्रत्येकावर. ओके, तुम्हाला लातूर जिल्हा बँकेचा फॉर्म भरून टाकायचा आहे. ज्यांना जे पोरं लातूरचे किंवा जवळपासचे आहेत, ज्यांना वाटतं इथे जाऊन मी या बँकेत तयारी करावी किंवा नोकरीची गरज आहे, त्यांच्यासाठी संधी आहे, भरून टाका. खूप म्हणजे इथे फॉर्म पाहिजे तेवढी जास्त येणार नाही, मला माहिती आहे, कारण की अशा याच्याकडे लोकांचं जास्त लक्ष नसतं. जागा 375 पण हा. खरोसा लेणी लातूर, औसा या ठिकाणची ही खरोसा लेणी माहीत असावी. प्रकार म्हणाल तर 6व्या शतकातली ही लेणी आहे. बौद्ध आणि हिंदू धर्माशी संबंधित 12 लेण्या या ठिकाणी आहेत. खरोसा आणि लेण्यांमध्ये बसलेली बुद्धांची मूर्ती आणि शंकरांचं मंदिर या ठिकाणी प्रसिद्ध आहे. खरोसा लेणी औशामधली. हा. पुढे वडवळ नागनाथ बेट कुठे आहे शेठ? हो, वडवळ नागनाथ बेट कुठे आहे शेठ? सांगता आलं पाहिजे. चाकूरला. संजीवनी बेट असं याला म्हटलं जातं, वडवळ नागनाथ बेट. तुम्ही त्या जिल्ह्याबद्दल जर त्या जिल्ह्यात जाऊन परीक्षा देत असाल तर तुम्हाला अशा पद्धतीने जावं लागतं. शिपाई भरती, ClerkBharti आणि DriverBharti तुम्हाला मी सांगितलंय, अजून पुढच्या 2 दिवसात अजून फीस वाढणार आहे. आपण सुरुवातीला 1499 फीस केली होती, पहिले 3-4 दिवस नंतर फीस कमी केली होती, आता पुन्हा हळूहळू फीस आपली तिकडे जाणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी पटपट ऍडमिशन्स घेऊन घ्या. सध्या फीस कमी आहे खूप, याच्या निम्म्यापेक्षाही कमी फीस आहे. जॉईन होऊन जा, कारण की खूप मला आत्ताच्या एका विद्यार्थ्याचा फोन आला हायकोर्ट भरती संदर्भात. मी खूप क्लासेसचे ॲप्लिकेशन डाउनलोड केला, म्हटलं मी सगळं मटेरियल बघितलं सगळीकडे, पण तुमचं जे मटेरियल आहे, जे एक नंबर क्वालिटी आहे कंटेंट, ती कुठेच नाही म्हटला. फीस काही ठिकाणी कमी आहे, काही ठिकाणी जास्त आहे, पण एवढं क्वालिटीचं मटेरियल इतकं भारी शिकवण नाहीये. बघा, तुम्हाला पटत असेल तर तुम्ही घेऊ शकतात निश्चितपणे, पण रिझल्ट म्हणजे रिझल्टच देणार, आत्ताच सांगतोय मी. आणि लातूर बँकेचं सुद्धा आतापर्यंत 2 दिवसात खूप सारे ऍडमिशन झाले. मी स्पेशल घेणार आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला परफेक्ट शिकवले जाणार आपल्याकडून. हे उत्तम आरोग्यासाठी लोक येथे नक्षत्र पाहून येतात या बेटावर, माहीत असावं. धार्मिक स्थळं म्हणाल तर काय हो, लातूरमध्ये सिद्धेश्वर मंदिर माहिती आहे तुम्हाला लातूरचं. लातूर शहराचं ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालय लातूर. इथे जत्रा भरते दरवर्षी. सिद्धेश्वर मंदिर कोण कोण गेलं या जत्रेला? हा, पुढे केशव बालाजी मंदिर आहे औशाचं, तिरुपती बालाजीच्या धर्तीवर बांधलेलं हे मंदिर आहे औशाचं. पुढे हत्तीबेट देवणी गंगाराम महाराजांचं समाधी स्थळ आहे हे हत्तीबेट देवणी पर्यटन केंद्र आहे. डोंगरात कोरलेली गुहा आहे. त्यानंतर सुरत शहावली दर्गा, लातूर शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक. काय? सुरत शहावली दर्गा माहीत असलं पाहिजे. ओके, पुढे जातोय आपण. पर्यटन, पर्यटनामध्ये काय? नाना नानी पार्क माहिती आहे, लातूरमधलं सगळ्यात मोठं उद्यान लोकनेते विलासरावजी देशमुख पार्क असं म्हटलं जातं. Nana Nani park, Vrindavan park, Chakur water park, amusement park आहे. ओके, त्याच्यानंतर गरुड आकाशा एवढे स्मारक लातूर शहरामध्ये विलासराव देशमुख यांचं हे स्मारक या ठिकाणी आहे, हेही माहीत असलं पाहिजे.
पुढचा मुद्दा तो आहे लोकसंख्या आणि साक्षरता. बघा लातूरची लोकसंख्या 24,54,000, 2011ची जनगणना बरं का, 24,54,000. त्याच्यानंतर साक्षरता 78% जवळपास, पुरुषांची साक्षरता जास्त आहे इथे. लिंग गुणोत्तर 928 आहे, ठीक आहे. आणि वाहन नोंदणी RTO code MH 24, MH 44 हा RTO code तुम्हाला या ठिकाणी माहीत असला पाहिजे. लातूरची PDF मी टाकली, abhyaskatta ॲप्लिकेशनवर जाऊन घ्या, तुम्हाला तिथे जे हे आहे जॉब अपडेट्स त्याच्यामध्ये भेटून जाईल. आता प्रसिद्ध व्यक्ती म्हणजे एक नाव तुम्हाला विसरून चालत नाही, विलासरावजी देशमुख माजी मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री होते. शिवराज पाटील चाकूरकर माजी लोकसभेचे अध्यक्ष होते, केंद्रीय गृहमंत्री होते. रितेश देशमुख, हा हा माऊली तुम्हाला माहीत असले पाहिजेत. पुढे जलदूत एक्सप्रेस. आता ही जलदूत एक्सप्रेस कधी सुरू केली? लातूर दुष्काळी जिल्हा आहे, लातूर रेल्वेने पाणी आणावं लागलेला जिल्हा लातूर आहे, हेही माहीत असावं. ते खरंच म्हणजे ती बॅड आहे न्यूज, पण आपल्याला ते माहीत असावं. 2016ला भीषण असा दुष्काळ पडला होता. सांगलीचे मिरज इथून रेल्वे वॅगनने लातूरला पाणी पुरवठा, आपण टँकरने बघितलंय, ट्रकाने, आपल्या याने कशाने, ट्रॅक्टरने, इथे लातूरने पाणी आणलं होतं सेट. ओके, आणि ही दुर्मिळ अशी घटना होती, त्यावेळची चर्चेतली घटना होती. क्षेत्रफळ गावठी भाऊ सांगतायत 7157 चौरस किमी एवढं क्षेत्रफळ लातूरचं आहे, 7157. जिल्ह्याचा दृष्टिक्षेप म्हणाल तर एकतर सगळ्यात महत्त्वाचं हे शैक्षणिक, हा व्यापारी जिल्हा सुद्धा आपल्याला म्हणता येतो, ऐतिहासिक सुद्धा हा आहे आणि स्मार्ट सिटी सुद्धा या ठिकाणी डेव्हलप होते आहे, हे आपल्याला माहीत असावं. तर अशा पद्धतीने लातूरची आपण सुरुवात जोरात केली आहे. लातूरचं एक प्रश्नोत्तराचं सेशन मी 50 प्रश्नांचं घेणार आहे, उद्या परवा होऊन जाईल, एकतर बॅचमध्ये होईल, एका दिवस युट्यूबला सुद्धा ते मी टाकेल. ओके, चलो, तर अशा पद्धतीने हे तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. 9 वाजता सगळ्यांनी जॉईन व्हायचंय. 9 PM ला लाईव्ह सेशन घेतोय, 100 प्रश्नांचं महा लाईव्ह सगळ्याच पेपरसाठी. मग तुम्हाला लातूर जिल्हा बँक हे बँकेसाठी असेल, हायकोर्टसाठी असेल, तलाठी भरती, पोलीस भरती, सगळ्यांसाठी ते असणार आहे. विज्ञानाचे 100 प्रश्न झटपट पटापट आपण घेणार आहोत. थांबूया, धन्यवाद.